नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 26 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती गंगाखेड, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4231, सरसंद्र 4251, जास्तीत जास्त 4262 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर, आवक 35 क्विंटल, कमीत कमी 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती पालम, आवक 75 क्विंटल, कमीत कमी 4451 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.